नमस्कार, मी चालले इकडच्या ॲक्वेटिक सेंटरमध्ये फिश टँकसाठी पाणी आणायला. तर तुम्हाला सुद्धा मी इकडचं ॲक्वेटिक सेंटर दाखवते. तत्पूर्वी तुम्हाला मी आमची घराच्या कोपऱ्यातील छोटीशी समुद्राची दुनिया दाखवते. हे काळं काळं जे हलताना दिसतंय ते ह्या मासाची अंडी आहेत आणि हा आहे निमो मासा. क्लाउन फिश म्हणतात याला. क्लाउन फिश सोबतच अनेक विविध रंगांचे मासे आहेत. हे सध्या थोडेसे लपून बसले आहेत, कारण मला वाटतं बहुतेकांना कॅमेऱ्यात यायला आवडत नाही. ही ना मरीन फिश टँक आहे. याला सॉल्ट वॉटर म्हणजे खारं पाणी लागतं. दर आठवड्याला असं पाणी बदलावं लागतं. तसं मेंटेनन्स थोडं आहेच, पण आम्ही महिन्या दीड महिन्याचं पाणी एकत्रच एक्वॅटिक सेंटरमधून घेऊन येतो. म्हणजे फक्त पाईप लावलं की काम झालं. चला, आता ॲक्वेटिक सेंटरमध्ये आपण जाऊयात. इथे पोहोचल्या पोहोचल्या मन प्रसन्न झालं. बघा किती सुंदर फ्लावर अरेंजमेंट्स केलेले आहेत. बरं, आता आपण ट्रॉली घेऊयात ते कॅन्स ठेवायला. ह्या साध्या ट्रॉलीज नाही, आपल्याला वेगळी ट्रॉली लागणार. इथे त्यांनी अशी व्यवस्था केलेली आहे, म्हणजे पाण्याच्या कॅन्ससाठी अशी मोठी ट्रॉलीची सोय केलेली आहे. एका ट्रॉलीमध्ये हे 6 कॅन्स इझिली मावतात. तसं इथे फुलं झाडं सुद्धा मिळतात, त्यामुळे जर तुम्हाला मोठमोठे फ्लावर पॉट्स वगैरे घ्यायचे असेल तर त्याच्यासाठी सुद्धा ही ट्रॉली उत्तम आहे. हे एक्वॅटिक सेंटर एक मोठ्या गार्डन सेंटरचा भाग आहे. इथे नुसतं माशांच्याच गोष्टी नाहीत, तर इथे गार्डनमध्ये लागणारं प्रत्येक सामान इथे मिळतं. आपल्याला मेडनहेड एक्वॅटिक्समध्ये जायचंय. मला ना इथे यायला खूप आवडतं. हे इतकं मोठं सेंटर आहे की काय बघू आणि काय नको असं मला सतत वाटत असतं. आणि प्रत्येक वेळेला ना हे लोक वेगवेगळे अरेंजमेंट्स करत असतात. आता बघा ना, समर सुरू आहे म्हणून फळभाज्यांचे हे जे सीड्स आहेत ते अल्फाबेटिकली त्यांनी लावून ठेवले आहेत. सोबतच या बाजूस गार्डनिंगचं सारं सामान आणि घर सजावटीच्या काही वस्तू सुद्धा आहेत. इथे बघा, नर्सरी सुद्धा आहे. खरं तर माझं काम आहे फक्त 15 मिनिटांचं, पण त्या ॲक्वेटिक सेंटरला पोहोचेपर्यंत वाटेत इतक्या गोष्टी लागतात की विंडो शॉपिंग करत करत रमत गमत तिथे जाईपर्यंत, काय नवीन आलंय हे पाहीपर्यंत खूप वेळ निघून जातो. किती बघा ना व्यवस्थित बांधलंय. हे ऑल इन वन सेंटरच आहे असं मी म्हणेन. हे जे संपूर्ण गार्डन सेंटर आहे ते मी ऐकलंय की हे एक लोकल आणि फॅमिली रन बिझनेस आहे. त्यामुळे इथे तुम्हाला अशी लोकल लोक खूप दिसतात जे येतात इकडून विकत घ्यायला गोष्टी या गार्डन सेंटरला सपोर्ट करण्यासाठी. खरं तर ही जागा तशी म्हटली तर म्हणजे फिश टँक लव्हर्ससाठी पर्वणीच. किती प्रकारचं काय काय सामान आहे तुम्ही बघाच. माशांसाठी सुद्धा तऱ्हेतऱ्हेचं सामान असू शकतं, ते मला इकडे आल्यावरच कळलं. तऱ्हेतऱ्हेचे सेन्सर्स, पंप्स म्हणा, फिल्टर्स म्हणा, मग त्यांची औषधं वेगळी, त्यांचं वेगवेगळ्या टाईप्सचं खाणं पिणं, मग त्यांना बॅक्टेरियाज, फंगस, अल्गेपासून सुरक्षित ठेवण्यासाठी त्याची वेगवेगळ्या तऱ्हेची औषधं, हे मी इतकं पहिल्यांदाच बघत होते. आता हे बघा, इथे आहेत विविध तऱ्हेचे डेकोरेटिव्ह आयटम्स जे आपण फिश टँकमध्ये वापरू शकतो. म्हणजे बघा, काही काहींच्या घरी थीम वाईज फिश टँक्स करतात. म्हणजे कधी अशी स्कल्स किंवा डायनोसोर्सची थीमवाली फिश टँक करू शकतात, त्याच्यासाठी इथे डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत. कधी टायटॅनिकची ती शिप ठेवतात मोडलेली, कधी असे ब्रिज वगैरे ठेवतात, कधी नुसती रंगबिरंगी फुलं झाडं लावतात. असे विविध टाईपचे जे तुम्ही म्हणाल ते सगळं इकडे आहे डेकोरेटिव्ह आयटम्स. इथे दगड बघा किती प्रकारचे त्यांनी वेगवेगळे ठेवलेले आहेत. तसंच इथे कोणाला जर थीम वाईज फिश टँक्स करायचे असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा इथे सेटअप करून ठेवलंय. आर्मीवाली, इथे फेरीवाली, असे विविध टाईपचे करून ठेवलेले. इथे किती वेगवेगळ्या प्रजातींचे विविध रंगांचे मासे पाहायला मिळतात. बरं, इथे एवढी व्हरायटी आहे, ही तर फक्त एकच साईड झाली. मी तुम्हाला संपूर्ण व्ह्यू दाखवते. अगदी कॉर्नर्सला यांनी असे फिश टँक्स बांधलेले आहेत. म्हणजे तुम्ही असं यू आकारात संपूर्ण तुम्हाला विविध तऱ्हेचे मासे तुम्हाला दिसू शकतात. म्हणजे हा स्टोअरचा लेआउट फार विचारपूर्वक आणि समजून केलेला आहे. इथे ना एवढे मासे आहेत, काही आपण कधी कधी पाहिलेच नाहीत, तर काही अगदी चित्रपटातून ओळखीचे वाटतात. इथे ना प्रत्येक टँक एक वेगळा अनुभव देते, तुम्हीच पहा. इकडे हेच थोडेसे मोठे आहेत. खरं तर तसं बघायला गेलं तर त्यांचा काही आपल्याला आवाज ऐकू येत नाही, पण त्यांचा रंग, त्यांची हालचाल हे सारं काही मनाला भावतं. काही मासे थोडे जिद्दी, अग्रेसिव्ह वाटतात, काही थोडे शांत वाटतात, काही चंचल वाटतात, काही जरासे घाबरट असतात. असं वाटतं की प्रत्येकाचं व्यक्तिमत्व हे वेगळं आहे आणि प्रत्येक जण हे स्वतःच्या मार्गाने जगतं.
They are, isn't they? Yeah.
कधी कधी मला वाटतं की हे मासे ना आपल्याबद्दल पण बोलत असतील, जणू त्यांच्यात आपल्यासारखी छोटी गप्पा किंवा चर्चा रंगली असेल. इथे ॲक्वॅटिक सेंटरमध्ये ना माशांना फीडिंग करण्यासाठी पण त्यांनी अशी सोय केलेली आहे. इथे ना मुलांना फार मजा येते. मी बघितलंय खूप मुलं इथे येतात, रांगा लावून असतात माशांना खाणं देण्यासाठी.
वेल, माझं इथे व्हिडिओची शूटिंग घेईस्तोपर्यंत या माणसाने इथे हे पाण्याचे सगळे कॅन्स भरून ठेवलेले. आता मी हे घेऊन घरी जाणार आहे. मला वाटेतच हे सुंदर घर दिसलं, ज्यांनी इतकी सुंदर फुलांची अरेंजमेंट केलेली. म्हटलं ह्याचा फोटो जरूर घ्या. बरं, तुम्हा सर्वांचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आनंदी रहा, निरोगी रहा, स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद.